नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मीन या राशींचे एप्रिल 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे मासिक राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीप्रमाणे हे भविष्य पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न कुंडलीतील लग्न राशीप्रमाणे सुद्धा हे भविष्य पाहावे. अर्थात प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, तसेच प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास 40 ते 50%च परिणाम जाणवतील. अर्थात 50 ते 60% भविष्य हे आपल्या प्रत्येकाच्या जन्मकुंडलीतील ग्रहदशा, विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. या व्हिडिओमध्ये आज आपण मीन या राशींना एप्रिल 2025 हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत. मीन राशीला हा एप्रिल 2025 हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. अर्थात एप्रिल 2025 या महिन्यामध्ये मीन राशीमध्येच पंचग्रह युती होणार असल्यामुळे, तसेच दिनांक 29 मार्च 2025 पासून शनिग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे हा महिना मीन राशी व्यक्तींना थोडेसे प्रतिकूल परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत सूर्यग्रह मीन राशीमध्येच भ्रमण करणार आहे. त्यामुळे दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत मीन राशी व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. तसेच या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना मोठे आर्थिक खर्च होण्याची शक्यता आहे. तसेच भाग्येश मंगळ ग्रह पंचम स्थानात नीच राशीत असल्यामुळे, धनेश मंगळ ग्रह पंचमात नीच राशीत असल्यामुळे या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना आपल्या संततीवर, कुटुंबावर खर्च करावा लागेल. तसेच कौटुंबिक कलह वाढण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढणार आहे या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींचा. त्याचप्रमाणे मीन राशीचा राशीस्वामी गुरुग्रह या महिन्यामध्ये पराक्रम स्थानात भ्रमण करणार असल्यामुळे मीन राशी व्यक्तींना संघर्षातून या महिन्यामध्ये यश मिळेल. अर्थात मीन राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा हा गुरुग्रह राहणार आहे. मीन राशी व्यक्तींना विवाह, संतती इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारा हा महिना राहील. अर्थात विवाह योगासाठी सुद्धा हा एप्रिल 2025 हा महिना मीन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 13 एप्रिल 2025 नंतर सूर्यग्रह मीन राशीच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात यानंतर मात्र मीन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. तसेच यानंतर मीन राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. मीन राशी व्यक्तींना यानंतर आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य लाभेल. कार्यक्षेत्रातील अडचणी थोड्याशा कमी होण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे मीन राशीमध्येच शनी राहू युती या महिन्यामध्ये होणार असल्यामुळे मीन राशी व्यक्तींना अचानक एखादे संकट निर्माण होण्याची शक्यता या महिन्यामध्ये राहणार आहे. या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींनी प्रवासामध्ये काळजी घ्यावी, वाहन चालवत असताना थोडीशी काळजी घ्यावी. शनी राहू युती दिनांक 18 मे 2025 पर्यंत मीन राशीमध्येच होणार असल्यामुळे या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना अचानक एखादे संकट निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात हा महिना मीन राशी व्यक्तींना थोडासा प्रतिकूल परिणाम देणारा राहणार आहे, परंतु आर्थिक प्राप्तीसुद्धा या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना होणार आहे. अर्थात हा महिना मीन राशी व्यक्तींना संघर्षातून, पराक्रमातून, कष्टातून यश निर्माण करणारा हा महिना मीन राशी व्यक्तींना राहणार आहे व दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत हा महिना मीन राशी व्यक्तींना अत्यंत प्रतिकूल राहणार आहे व दिनांक 14 एप्रिल 2025 नंतर हा महिना मीन राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहील. या महिन्यामध्ये दिनांक 3, 4, दिनांक 13, 14, 15 व दिनांक 23, 24 एप्रिल 2025 या दिवशी मीन राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मीन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मीन राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. या दिवसाव्यतिरिक्त इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना मध्यम राहतील, अर्थात मध्यम शुभफलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.